तुम्ही पण खूप overthinking करतात का? तर ही स्टोरी नक्की ऐका. एक मुलगा असतो, तो त्याच्या गुरूंकडे जातो आणि बोलतो की मला ना खूप विचार येतात, मी दिवस रात्र नुसता विचार करत असतो. ही overthinking, हे अतिविचार मी कसे थांबवू? तर ते गुरु त्याच्याकडे बघतात, हसतात आणि ते बोलतात, चल माझ्यासोबत, मी तुला एका ठिकाणी नेतो. आणि ते त्याला एका नदीच्या ठिकाणी नेतात, जिथे ती नदी एकदम शांत संत वाहत असते. तर ते त्याला एक प्रश्न करतात की तू या नदीच्या पाण्याला अडवू शकतोस का? तर तो बोलतो की नाही. तर गुरु बोलतात, हेच तुझं उत्तर आहे की तू या नदीच्या पाण्याला जसं अडवू शकत नाही ना, तसं तू तुझ्या विचारांना पण अडवू नाही शकत. का? कारण की ते नदीच्या पाण्यासारखे फ्लो होत असतात. जर तू त्यांना अडवायचा प्रयत्न केला तर काय होईल? तू त्याच्यामध्ये बुडून जाशील. जसं नदीला आपण अडवायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये आपण बुडून जाऊ शकतो, तसंच विचारांना पण अडवायचा प्रयत्न केला तर काय होईल की तू त्याच्यामध्ये बुडून जाशील. सो म्हणून तुला त्याला अडवायचं नाही आहे, तर त्याला फक्त काय करायचं आहे, बाहेर बसून त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, ती कशी वाहते ते बघायचं आहे. ओके. सो आपल्या विचारांचं पण तसंच आहे. आपल्याला त्याच्यासाठी पण काय करायचं आहे की ते कसे वाहत आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं असतं फक्त, त्यांना अडवायचा प्रयत्न नाही करायचा. किंवा तुम्ही जास्तीत जास्त काय करू शकतात, तर जसं आपण नदीला बांध घालून त्याचं नियंत्रण कसं करू शकतो, त्याचं दिशा वळवू शकतो ना, तसंच विचारांना पण नियंत्रित करून, मॅनेज करून त्याची दिशा वळवू शकतो. पण त्याला तुम्ही पूर्णपणे अडवू किंवा थांबवू नाही शकत. सो तुम्ही पण जर overthinking करत असाल तर आता आपण त्याच्या रूट कॉजमध्ये जाऊया की नक्की काय कारणं असतात, मेजर चार कारणं आहेत ज्याच्यामुळे लोक overthinking करतात आणि त्याच्या मागचं रिझन बघूया आणि त्याला कसं काय चेंज करायचं ते बघूया. तर आपण का overthinking करतो आणि ती कशी काय ओव्हरकम करायची किंवा म्हणजे आपण जे अतिविचार करतो ते कसे कमी करायचे ते आपण बघूया. तर त्याच्यामधलं सगळ्यात पहिलं रिझन आहे लॅक ऑफ emotional safety. आपण भरपूर सारे विचार तेव्हाच करतो जेव्हा आपल्याला इमोशनली सेफ नाही वाटत, आपल्याला भरपूर सारे इमोशन्स येत असतात ना, तेव्हाच आपल्याकडून काय होतं, खूप सारे विचार येतात, खूप सारे अतिविचार ज्याला आपण बोलतो ते होतं. सो त्यावेळेस आपला ब्रेन काय करतो माहितीये का, आपल्याला प्रोटेक्ट करायचं काम करतो, म्हणून तो आपल्याला कुठचीही ॲक्शन घेऊन देत नाही किंवा आपल्याला त्या सेफ्टी झोनमध्ये ठेवतो. कारण की त्या आपल्या ब्रेनमध्ये जो अमिगडाला नावाचा एक असा छोटासा पार्ट असतो, त्याचं कामच ते की आपल्याला प्रोटेक्ट करणं, आपल्याला सेफ ठेवणं. सो म्हणून मग आपण ज्यावेळेस खूप जास्त overthinking करतो ना, तेव्हा तो आपल्याला सेफ्टी झोनमध्ये ठेवतो. सो म्हणून आपल्याला काय करायचं, आपल्याला इनर सेफ्टी क्रिएट करायची. तर इनर सेफ्टी कशी क्रिएट करायची, तर आपली जी नर्वस सिस्टम असते तिला आपल्याला सांगायला लागतं की तू सेफ आहे. प्रत्येक वेळेला आपल्या बोलण्यातून, आपल्या विचारांमधून तिला सांगायला लागतं की मी एखादी गोष्ट करतेय तर ती माझ्यासाठी सेफ आहे आणि त्याचा मला बेनिफिटच होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही त्याला असं सांगतात ना, त्यावेळेस तो काय करतो, हळूहळू ती जे overthinking आहे ती कमी करतो आणि सांगतो की हा, ही गोष्ट सेफ आहे. अदरवाईज त्याला जर वाटतंय की तुम्ही इमोशनली सेफ नाही आहात, त्याच्यामधून खूप सारे तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात किंवा खूप सारे इमोशन्स येऊ शकतात, तर तुम्हाला काय करणार, प्रोटेक्ट करण्याचं काम करणार. दुसरं महत्त्वाचं रिझन आहे म्हणजे फिअर ऑफ कॉन्सिक्वेन्सेस. म्हणजे आपल्याला जर एखादा डिसिजन घ्यायचं असेल किंवा एखादी ॲक्शन घ्यायची असेल ना, तर आपण त्याच्यापासून येणारे जे काही कॉन्सिक्वेन्सेस, म्हणजे त्याच्यातून येणारे जे रिझल्ट बोलू शकतो किंवा जे काही त्याच्यातून येणाऱ्या गोष्टी घडू शकतात त्याच्यामुळे, त्याच्याबद्दलची जी भीती असते ना, ती आपल्याला काय करते, overthinking करायला भाग पाडते आणि त्याच्यापासून मागे खेचते. सो आपल्याला काय करायचं, आपल्याला अवेअर व्हायचं आहे की हे सगळे जे कॉन्सिक्वेन्सेस येत आहेत ते खरंच माझ्यासाठी राईट आहेत की रॉंग आहेत. कारण की आपल्या माइंडला इतकं निगेटिव्ह विचार करायची सवय झालेली असते ना, की तो फक्त आणि फक्त जे म्हणजे चुकीचे कॉन्सिक्वेन्सेस आहेत ना तेच फक्त बघतो. जे चांगले आहेत, राईट आहेत ते बघत नाही. सो म्हणून आपल्याला इंटेन्शनली त्याला मॅनेज करावं लागतं. तर कसं मॅनेज करणार? तर चूज रिस्पॉन्सिबिलिटी ओव्हर कंट्रोल. म्हणजेच काय की मी जे काही ॲक्शन घेईल किंवा मी जे काही डिसिजन घेईल त्याची पूर्णपणे 100% रिस्पॉन्सिबिलिटी ही माझी असेल. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःच्या ब्रेनला असं बोलाल की ती पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी माझी आहे, त्यावेळेस तो काय करेल की ते जे बाकीचे कॉन्सिक्वेन्सेस आहेत त्याच्याकडे तेवढं लक्ष नाही देणार. जे पूर्ण फक्त वर्स्ट केस सिनॅरिओ वरतीच लक्ष न देता चांगल्या गोष्टींकडे पण लक्ष देईल की हा ठीक आहे, चांगलं पण होऊ शकतं, वाईट पण होऊ शकतं. सो ती पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी काय करायची, स्वतःला घ्यायची. त्याच्यानंतर आपण काय करतो माहितीये का, बऱ्याच वेळेला सगळ्या गोष्टी खूप कंट्रोल करायचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी कंट्रोल म्हणजे पीपल, लोक असतील, सिच्युएशन्स असतील, काही सर्कमस्टन्सेस असतील, या सगळ्या गोष्टी आपण ज्यावेळेस कंट्रोल करायचा प्रयत्न करतो ना, तेव्हा अजून जास्त overthinking होतं. सो म्हणून आपल्याला काय करायचं, ती जे काही गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत त्याच आपल्याला कंट्रोल करायच्या. जसं एक्झाम्पल दिलेलं नदीचं, ते फ्लो आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये, सो आपण त्याला कंट्रोल करू शकतो का पूर्णपणे? नाही करू शकत. सो ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत त्याच आपल्याला कंट्रोल करायच्यात आणि ज्या आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत ना त्या काय करायच्या, सरेंडर करायच्या. म्हणजे तुम्ही सरेंडर टू गॉड करू शकतात किंवा तुम्ही ज्या देवाला मानतात, युनिव्हर्सला मानतात किंवा हायर पॉवरला मानतात, ज्याला काय मानतात ना त्याला तुम्हाला काय करायचं, जस्ट सरेंडर करायचं की हा हे माझ्या कंट्रोलमध्ये नाहीये, पण जे माझ्या कंट्रोलमध्ये तेच मी कंट्रोल करणार आहे. सो एवढं जरी केलं तरी ऑटोमॅटिकली तुमची overthinking कमी होईल. Then तिसरं रिझन आहे अनप्रोसेस पास्ट एक्सपिरियन्सेस. आपण जे काही लहानपणापासून एक्सपिरियन्स केलं असतं ना, त्याच्या रिलेटेड जे काही इमोशन्स असतात ना, ते सगळे आपल्या बॉडीमध्ये स्टोअर झालेले असतात. इवन दो आपल्याला जेव्हा समजतही नाही की ह्या गोष्टी काय आहेत त्या, म्हणजे जेव्हा म्हणजे मे बी वर्षभराचे असू तेव्हापासून आपल्याला गोष्टी समजत पण नाही, पण आपली बॉडी जी आहे ना ती काय करते, ते इमोशन्स सगळे स्टोअर करून ठेवते आणि ते जे इमोशन्स असतात ते काय होतात, प्रोसेस नाही होत. म्हणजे त्याला बोलतात ना योग्य मार्ग नाही मिळत आणि ते योग्य मार्गाने आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचत नाही ना, त्यावेळेस काय होतं, हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. आणि मग जेव्हा पण त्या रिलेटेड गोष्ट पुन्हा घडते ना, आपण overthinking करायला लागतो. किंवा जर तुम्हाला माहिती असताना म्हणजे समजत असतानाच्या वेळेस जर घडली असेल तर आपण लगेच आपलं माइंड काय करतं त्या गोष्टींमध्ये जातं की लास्ट टाइम पण असं झालं होतं, तेव्हा पण मी चुकली होती किंवा तेव्हा पण मी फेल झाली होती, तेव्हा पण मी करू नव्हती शकली. सो त्या पास्ट एक्सपिरियन्सेसमध्ये घेऊन जातं आणि आपल्याला त्याच्यामध्ये अटकून ठेवतो आणि आपल्याला ॲक्शन घेण्यापासून किंवा त्या ओव्हर थिंकिंगच्या लूपमध्ये ठेवतो की पुन्हा असंच झालं तर, पुन्हा हे आलं तर, पुन्हा मी चुकले तर, समथिंग अशी तीच लूप तो चालू राहतो. ओके. सो म्हणून आपल्याला काय करायचं, कधीही पण जे म्हणजे पास्टचे जे एक्सपिरियन्सेस आहे, जे अनप्रोसेस आहे, ज्याच्यावरती आपण काम नाही केलं किंवा तुम्ही रिसेंटली काही एक्सपिरियन्स करत असाल आणि रिसेंट काही तुमचे काही एक्सपिरियन्सेस असतील जे खूप वाईट असतील, ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, इमोशन्स येत असतील ना, ते काय करायचे असतात, नेहमी प्रोसेस करायचे असतात. ओके, प्रोसेस करायचे म्हणजेच काय की वेगवेगळे टूल्स अँड टेक्निक्स असतात ज्याने आपण रिलीज करायचं. सो सिम्पल टेक्निक काय आहे, तर तुम्ही तुमच्या पूर्ण बॉडीवरती टॅप करू शकता. सो ही एक सिम्पल टेक्निक आहे ज्याने काय होतात, ते बॉडीमध्ये स्टोअर झालेले आहेत ना इमोशन्स, ते काय होतात, रिलीज व्हायला मदत होतात. सो रिलीज इमोशनल एनर्जी, जसं सांगितलं की एनर्जी, पूर्ण बॉडी आपली एनर्जीची बनलेली आहे. सो ज्यावेळेस तुम्ही पूर्ण बॉडीवरती टॅप करतात किंवा जस्ट टच करतात ना, सो त्यावेळेस काय होतं, तुमची बॉडी हळूहळू त्या गोष्टी काय करते, रिलीज करायला लागते. आणि तुम्हाला तुमच्या विचारांनी, जसं मी बोलली, विचार आपल्याला काय करायचे आहेत, नियंत्रित करायचे. त्यांना तुम्ही सांगू शकतात की मी सेफ आहे, मी सुरक्षित आहे आणि मी हे जे नको असलेले इमोशन्स आहे ते मी सोडून देत आहे, असं तुम्ही तुमच्या माइंडला सांगू शकता. लास्ट फोर्थ आहे लो सेल्फ ट्रस्ट. जर तुमचा तुमच्या स्वतःवरती जर विश्वास नसेल, तुमच्या कॅपेबिलिटीवरती, कॅपॅसिटीवरती जर विश्वास असेल ना, तर खूप सारे विचार येतात आपल्याला जे आपल्याला ओव्हर थिंकिंगकडे घेऊन जातात की मी हे करू शकेल का, माझ्यामध्ये खरंच ती कॅपॅसिटी आहे का, मी हे ह्याच्या आधी कधी केलं नाही आहे, मी चुकीचं केलं तर. सो म्हणजेच काय की तुमचा स्वतःवरती विश्वास नाही आहे की तुम्ही हे करू नाही शकत. सो ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, build self trust through action. म्हणजेच काय की बऱ्याच वेळेला असं होतं की आपण क्लॅरिटी किंवा कुठचाही ट्रस्ट आपल्याला कसा पाहिजे असतो, अगोदर पाहिजे असतो, पण तो अगोदर मिळत नाही किंवा क्लॅरिटी अगोदर मिळत नाही, ती तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही एखादी ॲक्शन घेतात आणि त्या ॲक्शनमधून तुमचा ऑटोमॅटिकली स्वतःवरचा ट्रस्ट वाढतो की हा, मी ही गोष्ट करू शकते, मी आत्ता जर ही केली तर मी नेक्स्ट टाइम पण पुन्हा करू शकते. सो ज्यावेळेस तुम्ही असं तुमच्या विचारांना नियंत्रित करतात ना, त्यावेळेस काय होतं, ती overthinking कमी होते. कशी, तर विचारांना नियंत्रित करून प्लस ॲक्शन घेऊन. सो हे खूप महत्त्वाचे 4 पॉईंट आहेत. मे बी हे कोण डिस्कस पण करत नसतील, पण खरंच म्हणजे overthinking म्हणजे फक्त विचार नाहीये, तर त्याच्या आतमध्ये पण डीपली emotional safety असेल किंवा त्याचे वाईट सिनॅरिओ असतील किंवा पास्टमधले तुमचे काही इमोशन्स असतील किंवा तुमचा स्वतःवरचा विश्वास जो कमी आहे तो असेल. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात तुमच्या ओव्हर थिंकिंगला. सो तुमचं रूट कॉज काय आहे, तुमचं मूळ कारण काय आहे की ज्याच्यामुळे तुम्ही overthinking करतात, ते कमेंटमध्ये लिहा. आणि जे तुम्हाला सांगितलं आहे हे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, हे थोडक्यात सांगितलं आहे, तर ते तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा. ओके, I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल की overthinking कुठून येते. तुम्हाला तुमचं रूट कॉज पण कळलं असेल की नक्की माझी पण हीच कारणं आहेत का, ह्याच्यामुळेच मी पण overthinking करतो का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती स्टोरी नेहमी लक्षात ठेवा. कधीही तुम्ही overthinking करत असाल तर त्या विचारांमध्ये अडकून हरवून नका जाऊ, तर त्यांना ऑब्झर्व करा की कसे ते जसं पाणी वाहतं तसे ते कसे वाहत आहेत. जस्ट फक्त तेवढंच तुम्हाला काय करायचं आहे, ऑब्झर्व करायचं आहे. त्यांना जास्त कंट्रोल करायचा प्रयत्न नका करू. जेवढा कंट्रोल करायचा, जेवढं तुम्ही त्यांना स्वतःपासून दूर ढकलायचा प्रयत्न करणार, तेवढ्याच त्या गोष्टी तुमच्याकडे येत राहणार. सो पूर्णपणे कंट्रोल करायचा प्रयत्न नका करू, जस्ट तो फ्लो कसा होतोय ना त्यातला ऑब्झर्व करा. ओके, सो I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. जे तुम्हाला असं वाटतं की ह्या व्हिडिओमुळे कोणाला खरंच हेल्प होईल, जे overthinking करतात त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. अशा सगळ्या व्हिडिओजसाठी, mindset related, wealthy life related आणि mutual fund related, finance related video बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही तुमच्या ट्वेंटीजमध्ये किंवा अर्ली थर्टीजमध्ये असाल आणि तुम्हाला स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घेऊन यायचं आहे, स्वतःच्या विचारांमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घेऊन यायचं आहे आणि तुम्हाला कन्फ्युजन किंवा overthinking या सगळ्यातून बाहेर पडून एक क्लॅरिटी, कॉन्फिडन्स आणि एक राईट पाथ पाहिजे आहे, जो तुमची हॅप्पी लाईफ क्रिएट करू शकेल किंवा एक आनंदी जीवन क्रिएट करू शकेल, तर माझं अपकमिंग वेबिनार नक्की अटेंड करा. लिंक मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. सो नक्की अटेंड करा, तुम्हाला खूप बेनिफिट होईल. So thank you so much.